सर्वांना नमस्कार पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये इंग्रजी आणि मराठी चौदा खडी पाहणार आहोत तर आज आपण ळ या अक्षराची इंग्रजी मराठी चौदा खडी ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत परंतु त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर असेच इयत्ता पहिली ते आठवीचे शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी पी एम जी एज्युकेशनल चॅनल समोर हे सबस्क्राईब कराल बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक कॉलवर सेट करा म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन

hello, l hello, LAU l a u Rò, l a -U Rò, l a -U Rò, l a -U Ròm, l a हा एल ए एच लहा एल एच आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा शेअर करा चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका लवकरच व्हिडिओ पुढील नवीन व्हिडिओसह तोपर्यंत थँक्यू